Today news महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
जय भीम. मी रमेश शिंदे, वंचित बहुजन आघाडी शहराध्यक्ष. आम्ही आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आज मोहोळ शहराचा अक्षरशः भोंगळा कारभार असा आहे की मोहोळ शहरामध्ये गवळी प्लॉटिंग येथे मुख्य रस्ता कॉन्क्रिटिंग करणे व गटरी गटरी करणे व अंतर्गत रोप लावणे व स्ट्रीटलाईट बसवणे. पण असे पोझिशन झाले की गवळी प्लॉटिंगमध्ये काम आहे फक्त कागदावर, की कागदावर काम असताना आम्ही मोहोळ नगर परिषदला वारंवार तक्रारी दिलेल्या आहेत. पण मोहोळ नगर परिषदेचे अधिकारी योगेश डोके व बांधकाम अधिकारी बागलसाहेब या दोघांच्या संगम मताने दिनांक 18/7/2023 मध्ये हे काम मंजूर होऊन त्याची वर्क ऑर्डर मोहोळ नगर परिषदने करण्यात आली. तरी मोहोळ नगर परिषदने ह्या मोहोळ नगर परिषदचे जो ठेकेदार आहे त्यांनी ह्या कामाची मुदत होती 6 महिने, त्यांची कामाची मुदत संपून गेली तरी आज कदाचित 2025 चालू झालेलं आहे, तरी हे काम अक्षरशः कागदावरच काम आहे. आता मुख्य रस्ता हा गवळी प्लॉटिंगमधला हे अजून नुसता कागदावरच आहे. तरी मोहोळ नगर परिषदेचे अधिकारी आम्ही तक्रार देत आहोत या कारणाने चिडून आम्हाला तू सरकारी कामात अडथळा करता म्हणून की तुम्ही आंदोलन करता, मोर्चे काढता व उपोषण करता, ह्या कारणाने आमच्या कार्याला अडथळा निर्माण, कामात अडथळा निर्माण होतो असे मला लेखी पत्र दिलेले आहे. तरी मी एक मागासवर्गीय असताना, एक चळवळीचा कार्यकर्ता असताना मोहोळ नगर परिषदने मला 353 गुन्हा दाखल करील असे मला लेखी पत्र दिले आहे. तर आज मी मोहोळ आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांना पत्र दिले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही मी पत्र दिलेले आहे. जिल्हाधिकारी सोलापूर यांनाही मी पत्रव्यवहार केलेला आहे. येईल त्या 10 ते 15 दिवसात या कामाची चौकशी करून मोहोळ नगर परिषदने पूर्ण चौकशी करून मोहोळ नगर परिषद योगेश डोके यांच्यावर अनुसूचित जाती जमाती अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावे, अन्यथा मी मोहोळ पोलीस स्टेशन समोर सरकारी वेळेत आंदोलन करण्यात येईल व त्याची कुठलीही दखल नाही घेतल्यास तर मी पुणे आयोग येथे बेमुदत धरणे आंदोलन करणार आहे. याची दखल घ्यावे. जय भीम, जय संविधान.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.